shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा वीस नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील शंभर दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावस्या ही एकोणीस नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला पाच किंवा सात वेळा प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्य सुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. तर ती कोणती वस्तू आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष, तसेच आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी न मिळणं, मुलं चिडचिड करणं, हट्टीपणा करणं, आजारी पडणं, तसेच आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येणं, संतान प्राप्तीमध्ये समस्या निर्माण होणं. आणि जर तुमच्या पण आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून आपल्याला कार्तिकी अमावास्येच्या दिवशी काही उपाय करण्याची गरज ही भासत असते. असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यू लोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा आणि गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि म्हणूनच कार्तिकी अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला ही कुत्र्याची सेवा जी आहे ती करायची आहे. आपल्याला कार्तिकी अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेव आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. असं हे जल आपण सूर्यदेवांना जेव्हा अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच महादेव आणि गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
ही दर्श अमावस्या आहे. अमावास्येचा प्रारंभ हा बुधवारी होणार आहे आणि गुरुवारी ही अमावस्या समाप्त होणार आहे. म्हणून हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे तुम्ही अगदी दोन्हीही दिवसामध्ये कधीही करू शकता. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कुत्र्याची जी सेवा आहे ती करू शकतात, कारण कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते. आणि जर ही कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतातच होतात, पण आपल्याला आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. तसेच कुत्र्यावर राहू आणि केतू ग्रहाचा प्रभाव मानला जातो. तसेच कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेवसुद्धा प्रसन्न होत असतात. म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी आवर्जून ही कुत्र्याची सेवा जी आहे ती करायची आहे. घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती आपल्याला गाईकरता तयार करायची, तसेच शे शेवटची चपाती जी आहे ती आपल्याला कुत्र्याकरता तयार करायची. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि त्यापासून एक छानशी चपाती तयार करून घ्यायची. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल जे आहे ते लावायचं. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपलं दुर्भाग्यसुद्धा सौभाग्यामध्ये बदलू शकतं. तसेच त्यावर आपल्याला एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. अशी अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता जर शक्य असेल तर आवर्जून काळ्या रंगाच्या कुत्र्यालाच ही चपाती जी आहे ती तुम्हाला खायला द्यायची आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही चपाती तुम्ही खायला दिली तरीही चालणार आहे. आता जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही चपाती खायला देत असतील तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर तुम्हाला एकवीस वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यांना आपल्याला बोलायचं की आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची, यापुढे त्यांचं आपल्याला कायम स्मरण राहील असं आपल्याला बोलायचं आहे. अशा रीतीने ही सेवा जी आहे ती आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी करायची. अमावास्येचा प्रारंभ हा बुधवारी होत असल्यामुळे तुम्ही बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवशी ही कुत्र्याची सेवा जी आहे ती करू शकतात. अतिशय उच्च कोटीची सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.